हे कोणचे काढलेलं आहे, हे कान आहे आणि गावठी कान आहे मित्रांनो. हे बघा अशा प्रकारे असतं. अजून खूप मोठे आहे मित्रांनो, त्याच्यासाठी एवढं मोठं किती मोठा खड्डा खोदावा लागला हे कान काढण्यासाठी फक्त. नमस्कार मित्रांनो, मी गणेश तुमचं सर्वांचं पुन्हा एका नवीन व्हिडिओमध्ये स्वागत करतो. तर मित्रांनो, आज आपण कंदमूल काढण्यासाठी जात आहोत आणि आपल्यासोबत आपली फॅमिली आहे, तर त्यांच्यासोबत आपण कंदमूल काढण्यासाठी जात आहोत. आणि हे कंदमूलला आदिवासीमध्ये कोणचाही असं म्हटलं जातं, ते तुम्हाला दाखवतो कशा प्रकारे असतं. ते आपल्याला जमिनीतून खोदून काढावं लागतं आणि आपण आपल्या फॅमिलीसोबत चाललो आहे, तर आपण बघूया ते कशा प्रकारे असतं. खूप छान असं असतं, औषधी आहे आणि हे कंदमूळ सहजासहजी भेटत नाही कुठेही आणि हे फक्त थंडीच्या सीझनमध्ये भेटतं.
आपण
तर तुम्हाला दाखवतो मी ते कशा प्रकारे आहे, कसं झाड असतं त्याचं आणि कशी पानं असतात त्या झाडाची, तुम्हाला पूर्ण दाखवतो. तर व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत बघत राहा. फळ लागले ते बघा, हे कोणच्याचं फळ आहे मित्रांनो आणि रताळूसारखे आहे.
कुठले आलो तिथे
हे खाल्ले जातात मित्रांनो, याला शिजवून खाल्ले जातात आणि कच्चंसुद्धा खातात. हे औषधी आहे मित्रांनो. इथे भरपूर शाळे लागलेले हे बघा, आणि हे जमिनीतसुद्धा असतं मित्रांनो, हे बघा इथे सुद्धा आहे, अशा प्रकारे असतं. आणि पानंही त्याची अशी असतात मित्रांनो.
नाही, जमिनीत कोणत्या असतात म्हणजे
हे सावेले बनवण्यासाठी कामाला येतात मित्रांनो. आपण जेव्हा दिवा भरतो तेव्हा एक ह्या पानांचा आपण सावेले बनवतो, वापर करतो. आणि आपण हे जमिनीतसुद्धा असतं मित्रांनो, आपण ते जमिनीत खोदून आपण बघूया आपल्याला काय भेटते का. तर ते आपण खोदतोय मित्रांनो.
गेला असेल आत. इकडे असं गोल खूप मोठा आहे.
इथनं ही वेल सुरुवात झालेली आहे मित्रांनो आणि ही वेल पूर्ण अशी चढलेली आहे वर. इथे आपण खोदून बघतोय.
इथे पण गेला काय?
हे आंबे
आंबे का
लांबूनच खोदशील ना, ते मी असंच लावलेलं होतं.
वरती वाटत.
हा वरतीच असेल काय. अरे निजू काढी मार, जवळ नको मारू, लांब मार. लांब.
मला दगडाच्या आतमध्ये शिरला वाटतं.
तिकडनं त्याला उचलायला सांग ना. लावतो आतमध्ये. टाक आतमध्ये.
आपण फायनली दगड काढलेला आहे मित्रांनो, खूप मोठा दगड आहे.
साफ कर दिवाला. दिवाला चिपकव. काय
हा किती मोठा दगड निघालाय
रिक्षाने साफ कर त्याला.
बघूया कोणचा रताळाच्या खाली भेटते का. हे बघा मित्रांनो, आपण कान हे कोणच्या काढलेलं आहे, हे कान आहे आणि गावठी कान आहे मित्रांनो. त्याच्यासाठी एवढा मोठा खड्डा खणावा लागलाय. अजूनही काय आहे पण ते खूप जमिनीखाली आहे मित्रांनो. तर आपण हे काढलेलं आहे, बघू शकता. हे औषधी कान आहे.
एवढं मोठा आहे आवाज. आतमध्ये त्यांना पसरत गेला.
हे बघा मित्रांनो, आपण काढलंय, हे अर्धच निघालं मित्रांनो, अजून याच्या खाली आहे. हे बघा अशा प्रकारे असतं. अजून खूप मोठे आहे मित्रांनो, त्याच्यासाठी एवढं मोठं खड्डा खोदावा लागलाय. अजून खाली आहे ते राहिलेलं आहे. हे बघा मनीष दाखव. हे बघा ते व्हाईट व्हाईट दिसतं ना मित्रांनो, त्याला अजून खाली आहे, ते आपण बघू निघतंय का.
ते परत लावता उगेल ना.
होईल ना. हे काढ माती इकडं. सगळी काढ माती आता. काय निघला म्हणजे अर्धाच निघला.
तुटला.
हे कुठला वाईट वाला
वाईट.
दोन बघा जाता नाही मला.
तो एक काढला तो
तो थांबला.
हे बघा मस्त असं निघाला, मोठे आहे. अजून आपण काढतोय ते, अर्ध राहिले तो खाली, तो काढतोय आपण.
किती सायटीला नाही आहे ना अगं.
सांगितलं ना, मोठं मोठंच आहे हो.
हे बघा मित्रांनो, आपण खालून काढलेलं आहे.
ते हे घे डिश, डिशने टाक.
दगडी पण टाकू का?
दगडी नको टाकू आता, आता परत ते दगडी काढायला लागतील.
संध्याकाळी मम्मीची आहे.
चला.
बघा अशा प्रकारे हे कोणचायचं कान असतं मित्रांनो, हे जमिनीत असतं. आणि माझ्या आता अजून एक कान आहे मित्रांनो, कोणचायचंच आहे. हे पण तुम्ही बघू शकता, हे एक कान आहे. आणि हे मित्रांनो हे सफेद असतं. आणि हे जे आहे ना मित्रांनो, हे बैंगनी कलरचं आहे बघा. याचं साल जर काढलं ना मित्रांनो तर असं बैंगनी कलरचं असतं. आणि हे पण खाण्यासाठी औषधे असतात मित्रांनो हे कान. आणि हे सहजासहजी भेटत नाही, फक्त थंडीच्या सीझनमध्ये भेटतं आणि जमिनीच्या खूप खाली असतात ते मित्रांनो, यांना खोदून काढावं लागतं. हे बघा हे मित्रांनो, मगाशी काकांनी काढलेले कान आहे, ते लालवाला कांदे. हे बघा किती मोठे आहेत. हे बघा हे लालवाले आणि हे जे आपण व्हाईटवाला काढलं हे कान आहे. हे जमिनीच्या खूप खाली असतात मित्रांनो. आणि तुम्ही बघितलं आपल्याला किती मोठा खड्डा खोदावा लागला हे कान काढण्यासाठी फक्त. हे स्वीट पोटॅटो सारखं असतं मित्रांनो, पण खाण्यासाठी औषधे असतात आणि चव खूप चांगली असते कांद्याची.
खूप चविष्ट आहे, याची चव आहे वेगळी असते.